मालेगाव तालुक्यातील येसगाव येथे आज स्वामी विवेकानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने आषाढी एकादशी निमित्त गावातून विद्यार्थ्यांची वारकरी वेशभूषेमध्ये दिंडी काढण्यात आली. प्रमुख उपस्थिती संस्थेच्या सचिव प्रतिभा पाटील सूर्यवंशी, संस्थेचे संचालक राजीव इंगळे व निखिल इंगळे आणि प्राचार्य देवरे, SP पर्यवेक्षक वाकचौरे, SU शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी संदीप सोळंके, माळगाव.
गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, बोलो गोपाल कृष्ण, बोलो गोपाल कृष्ण.